नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या Money Time या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहे. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेल. मात्र सुरुवात करूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजनं. गेल्या आठवड्यात सलग 5 दिवस कोसळणारा शेअर बाजार आज काहीसा सुधारला. निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही निर्देशांक शुक्रवारच्या तुलनेत वधारून बंद झाले. गेल्या आठवड्यात घसरलेले बँकिंग आणि IT क्षेत्रातले शेअर्स आज वधारले. बँक निफ्टी साधारण 1% वधारून बंद झाला. मिडकॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये चांगली खरेदी बघायला मिळाली. वोडाफोन आयडिया नंतर आता जिओची सेवा नागरिकांना नकोशी झाली आहे. ऑक्टोबर महिन्यात 37,60,000 ग्राहकांनी जिओची सेवा सोडली, तर BSNL आणि एअरटेलच्या ग्राहक संख्येत दमदार वाढ झाली. गेल्या 4 महिन्यात 1,60,00,000 ग्राहकांनी जिओची सेवा सोडल्याचं TRAIच्या डेटामधनं स्पष्ट झालेलं आहे. आजच्या बाजारामध्ये ITCचा शेअर तेजीत बघायला मिळाला. गेले अनेक महिने एकाच रेंजमध्ये अडकलेल्या ITCच्या शेअरमध्ये आज खरेदी बघायला मिळाली. प्राज इंडस्ट्रीजच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या बायोबिटुमिननं बनवलेल्या पहिल्या महामार्गाचं उद्घाटन झाल्याचं शेअर बाजाराला कळवण्यात आलेलं आहे. बायोबिटुमिन हे प्राज इंडस्ट्रीज या महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या कंपनीचं उत्पादन आहे. देशात सध्या तरी इतर कोणीही हे उत्पादन तयार केलेलं नाही. भारत ग्लोबल डेव्हलपर्स लिमिटेड या कंपनीच्या शेअर्सचं ट्रेडिंग सेबीनं स्थगित केलेलं आहे. बाजाराच्या नियामकांना खोटी माहिती पुरवल्याचा कंपनीवर आरोप आहे. या प्रकरणी एकूण 46 जणांना सेबीनं नोटीस देखील पाठवलेली आहे. या नोटीसमध्ये सर्वांना त्यांच्या मालमत्तांचं विवरण सेबीकडे सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. युनिमेक एअरस्पेस या कंपनीचा IPO आज खुला झाला. 745 ते 785 या प्राइस बँडमध्ये बोली लावून आज पहिल्या 4 तासातच IPO संपूर्ण भरलाय. बाजारातून साधारणपणे 3200 कोटी रुपये उभे करण्याचा कंपनीचा प्रयत्न असणार आहे. निसान आणि टोयोटा या दोन जपानी कार निर्मिती कंपन्या एकत्र येऊन नव्या कार बनवणार आहेत. याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या असून 2026 मध्ये दोन्ही कंपन्यांची एक जॉईंट होल्डिंग कंपनी तयार होईल असं जाहीर करण्यात आलंय.
केंद्रीय अर्थसंकल्पाच्या दिवशी म्हणजे 1 फेब्रुवारीला शनिवार असला तरी शेअर बाजार सुरू राहणार आहे. दोन्ही बाजारांच्या व्यवस्थापनांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. नवीन वर्षात डावोसमध्ये होऊ घातलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये 100 भारतीय कंपन्यांचे CEO सहभागी होणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे देखील फोरमला उपस्थित राहणार आहेत. आज सोमवार आहे, त्यामुळे आज आपण बोलणार आहोत शेअर्समधील गुंतवणुकीबद्दल. त्यासाठी आपल्यासोबत पाहुणे जॉईन होणार आहेत. आशिष वाकणकर हे आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. आशिष हे इक्विपॉइजचे इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर्सचे संस्थापक आहेत. आशिष वाकणकर गेली 3 दशकं गुंतवणूक सल्लागार म्हणून काम करतायत. विविध व्यासपीठांवर याआधी त्यांनी गुंतवणूक विषयक मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच मयुरेश जोशी हे देखील आपल्यासोबत असणार आहेत. सुरुवात करूया आशिषजींचं. आशिषजी, तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला प्रश्न आशिषजी तुम्हाला हा आहे की गेलं संपूर्ण वर्षभर मार्केटसाठी चढ उतार असंच राहिलेलं आहे.
नमस्कार.
कधी चांगले शेअर्स वर गेलेले बघायला मिळाले, कधी मार्केट एकदम खाली आलेलं बघायला मिळालं. आणि आत्ता जर आपण बघितलं तर सर्वोच्च पातळीवरून आता साधारणपणे 3000 पॉईंट मार्केट खाली आलेलं आहे. 2024च्या एकूण संपूर्ण वर्षाकडे जर आपण नजर टाकली तर शेअर बाजारासाठी हे वर्ष नेमकं कसं राहिलं?
नमस्कार. NDTV समूह, NDTV Marathi आणि NDTVच्या प्रेक्षकांना वर्ष 2025च्या मी आधीच हार्दिक शुभेच्छा देतो. 2024चं वर्ष मला विचारलं तर तुम्ही अत्यंत चांगलं होतं निवेशकांकरता, कारण मार्केटनी जवळजवळ म्हणजे एवढं प्रचंड फॉरेन फंडांचं सेलिंग होऊन सुद्धा मार्केटनी या एका वर्षामध्ये तुम्ही जर का बघितलं निफ्टी 50ला तर जवळजवळ 13% त्यांनी रिटर्न दिलेला आहे. निफ्टी 500 इंडेक्स बघितला 20%, मिड कॅप इंडेक्स बघितला तर 30% रिटर्न आलेला आहे. आता हे तर मार्केटचं रिटर्न आहे, ह्याच्यासमोर म्युच्युअल फंडांचे रिटर्न बघितले तर साधारण एक 20 ते 34%, म्हणजे मिड कॅप फंडाने तर 30-34% पण रिटर्न दिलेला आहे. तर इनफॅक्ट आपण पुढे जाऊन बघू शकतो, 5 वर्षाचा जर का पिरियड बघितला तर जवळजवळ 18-20% कंपाऊंड करतायत इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये, म्हणजे 4 वर्षाला पैसे लोकांचे, निवेशकांचे डबल होत आहेत. तर माझ्या मते निवेश जो करतो, इन्व्हेस्ट व्यक्ती जे करता आहेत, म्हणजे मार्केटकडे न बघता स्टॉक्स इंडिव्हिज्युअल कशाला बघायचे, मी तर म्हणतो एक्सपर्ट लोक आहेत त्यांच्या हातामध्ये, म्हणजे म्युच्युअल फंडांना मी एक्सपर्ट म्हणतो, त्यांच्या हातात तुम्ही व्यवस्थित पैसे देऊन जर का नैमित्तिक गुंतवणूक करत राहिला असाल मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी किंवा मागच्या 4-5 वर्षाच्या आधीपासून आणि ह्याच्या पुढे सुद्धा, तर माझ्या मते मार्केटचे चढ उतार जे आहेत ते तुम्हाला तारून जाणं फार सोपं आहे. मी म्हणेन मार्केट, आपलं भारतीय मार्केट 10% फक्त खालती आहे.
पीकपासनं, म्हणजे 52 वीक हायपासनं 10% खालती. आणि हे सुद्धा जवळजवळ 1 लाख 1.25 लाख कोटीचं फॉरेन फंडांचं सेलिंग झाल्यानंतर. म्हणजे एवढं प्रचंड सेलिंग जर का पूर्वीच्या काळात जर का झालं असतं तर मार्केट माझ्यामध्ये 30-1% तरी सहज 30 जास्त टक्के खालती गेलं असतं. पण हे मार्केट पूर्ण तारून नेलेलं आहे, 10%च फक्त खालती गेलेलं. आणि आता तर आता एवढं पण खालती नाही आहे ऍक्च्युली. तर माझ्या मते 2024 हे वर्ष बघता आणि जागतिक परिस्थितीकडे बघता, म्हणजे त्याच्यामध्ये ग्लोबल क्रायसिस चालूच होते, म्हणजे ते पॅलेस्टाईनचा क्रायसिस म्हणा किंवा तुम्ही युक्रेनमध्ये काय काय न्यूज होत होत्या, परत अमेरिकेत इलेक्शन झाले, आपल्याही काही उद्योजकांवरती प्रयत्न केला गेला त्यांना कोपऱ्यात घेण्याचा, कॉर्नर करण्याचा, त्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा जर का हे मार्केट आणि म्युच्युअल फंडांनी जर का हे रिटर्न्स जनरेट केलेले आहेत, माझ्या मते आपण फार पुढे निघून आलेलो आहोत. मी आता या मार्केटमध्ये 30 वर्षाहून अधिक आहे. मी म्हणेन Indian markets, Indian retail investor, म्हणजे सर्वसाधारण निवेशक भारतातला हा खूप मॅच्युअर झालेला आहे असं मी म्हणेन.
ओके, मयुरेश जोशी यांच्याकडे जाणार आहोत. मयुरेश जोशी हे मार्केट स्मिथ इंडियाचे डायरेक्टर रिसर्च आहेत आणि गेली 2 दशकं शेअर बाजारात थेट गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ते दीपस्तंभाचं काम करतात. मयुरेशजी, तुमचं 2024 या वर्षाबाबतचं रीडिंग नेमकं काय आहे?
तर पहिली गोष्ट तर मागच्या अख्ख्या एका वर्षात ज्या पण घटना झाल्या देशात आणि ग्लोबली एज वेल, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ह्या कॉन्टेक्स्टमध्ये समजल्या पाहिजेत की युद्ध इराण, इस्रायल, युक्रेन, रशिया हे चालूच होतं. इलेक्शन्स होती भारतात, इलेक्शन्स होती अमेरिकेत at the end of the financial or the calendar year. आणि ह्याच्यासाठी I think जसे अर्निंग्स प्ले आउट झाले, म्हणजे मार्केट अर्थात अर्निंग्सवरच चालतं at the end of the day. Liquidity जेवढी मार्केट्समध्ये आहे ते आत्ता पण I think existing आहे, कारण का डोमेस्टिक रिटेल इन्व्हेस्टर आणि इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सकडे बरीच लिक्विडिटी आहे. पण अर्निंग्स जे पहिल्या हाफमध्ये ठीकठाक होते ते सेकंड हाफ पासून जरा डगमगायला लागलेत आणि ह्याच्या कारण आणि ह्याच्यासाठी कदाचित जे करेक्शन आपण टॉप पासून बघितलं हे एक दिसून आलं. दुसरं I think जे US policies Trump आल्यावर अनाऊन्स करू शकतील in terms of his own making of Atmanirbhar US, काही ना काही I think जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत इमर्जिंग मार्केट्समध्ये ह्याचा आउटफ्लो अमेरिकेत झालेला दिसतो आहे. ऑब्व्हियसली I think ji 10 year bond yield आहे अमेरिकन मार्केटमध्ये जी 4.5ला पोहोचली आहे, त्याच्यात एक वाढ आल्यामुळे जे इक्विटी रिस्क प्रीमियम आहे इमर्जिंग मार्केट्समध्ये इन्क्लुडिंग इंडिया, ह्याचं जे एक रिस्क प्रीमियम आहे ते कमी होतं. आणि ह्याच्यासाठी I think जो डॉलर आउटफ्लो आहे हा आपण रुपी डेप्रिसिएशनमध्ये पण बघितलाय आणि outflows across emerging markets into the US economy. तर काही कधी ना कधीतरी I think हे सारे जे फॅक्टर्स आहेत ह्याच्या कारणीभूत आहेत मार्केट फॉलसाठी. पण अर्निंग्स कसे प्ले आउट होतील हे डेफिनेटली डिटरमाइन करतील की 2025 भारतीय मार्केटसाठी कसं जाईल.
पुन्हा एकदा आशिषजींकडे जाऊया. आशिषजी, आपण जर बघितलं की गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्यानं परदेशी गुंतवणूकदार आपला पैसा मार्केटमधनं काढून घेताना दिसतोय. हा ट्रेंड बदलेल असं 2025 मध्ये तुम्हाला वाटतं का? 2025 या वर्षाकडनं तुमच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत?
माझ्या मते फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला पाहिजे. कारण म्हणजे आपण म्युच्युअल फंडांकडे, भारतीय म्युच्युअल फंडांकडे बघतो आणि आपल्याला एक कॅटेगरी ऑफ म्युच्युअल फंड असं दिसतं. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स जे आहेत, ज्यांच्याशी बरोबर माझा संबंध गेल्या आता काही दशकांपासून आहे आणि मी स्वतः फॉरेन फंड्स मॅनेज केलेले असल्या कारणाने मी सांगू शकतो, ग्लोबल फंड्स असतात, इमर्जिंग मार्केट्स फंड्स असतात आणि इंडिया डेडिकेटेड फंड्स असतात. तर तुम्ही जर का बघितले या तिघांमध्ये, तर तो ग्लोबल मार्केट फंड्स जे आहेत त्या ग्लोबल मार्केट फंड्सना इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे त्याच्यामध्ये त्यांचं सेलिंग करून त्यांनी बाहेर नेलेला आहे पैसा. दुसरी गोष्ट कशी आहे की जर का भारतामध्ये प्रॉफिट्स त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये दिसत असतील तर ते साहजिक आहे, ते घेणार. कारण भारतीय मार्केट जर का तुम्ही बघितलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जवळजवळ 19 ते 20%, मिड कॅप इंडेक्सला बघितलं तर 28%चं रिटर्न जवळजवळ त्यांनी मागच्या 5 वर्षात दिलेलं आहे ऑन अ अॅन्युअलाइज बेसिस, म्हणजे दरवर्षी 28%. तर एवढं रिटर्न जगाच्या पाठीवरती कुठल्या मार्केट्सनी दिलेलं आहे? हे भारताचं मार्केट आणि भारताची इकॉनॉमीचं रिफ्लेक्शन आहे. आणि त्याच्यामुळे हे जे सेलिंग बघतो आहोत आपण, हे सेलिंग थोडंसं प्रॉफिट टेकिंग येणं साहजिक आहे. आजही जर का तुम्ही बघितलं तर 600, 650 बिलियन, 700 बिलियन डॉलरच्या जवळजवळ फॉरेन इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये आजही आहे, मार्केट रेट जर का तुम्ही बघितलं तर. बरं, सेलिंग आपण जे बघतोय ते सेलिंग आपण बघतोय सेकंडरी मार्केटमध्ये, म्हणजे स्टॉक एक्सचेंजमध्ये. पण फॉरेन इन्व्हेस्टर्सनी आयपीओच्या मार्गाने जवळजवळ 1.25 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक यावर्षी पण केलेली आहे कॅलेंडर इयर 24 मध्ये, म्हणजे पब्लिक इश्यूज मधनं. त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्स भारतामधनं बाहेर निघून जात आहेत असं एक सलग स्टेटमेंट करणं मला तरी योग्य वाटत नाही. एक category of investors, foreign investors, ज्यांना आपण ग्लोबल किंवा इमर्जिंग मार्केट म्हणू शकू, ते प्रॉफिट टेकिंग करून बाहेर पैसा घेऊन आणि ते साहजिक आहे. 2025 वर्ष हे मला बेसिकली तुमची इकॉनॉमी कशी प्रोग्रेस होते आणि काय झालं, 2024ला आपल्याकडे आलं इलेक्शन. इलेक्शन कारणामुळे गव्हर्नमेंटचं जे स्पेंडिंग आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे, म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चरवरती जे स्पेंडिंग गव्हर्नमेंट करत होती, ते स्पेंडिंग गव्हर्नमेंटला इलेक्शनच्या कारणामुळे ते करता आलं नाहीये पूर्ण. जवळजवळ 11 लाख कोटीचा स्पेंडिंग बजेट गव्हर्नमेंटनी खर्च इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ठरवला होता बजेटमध्ये. बजेट एकतर आलं जुलैमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही जर का बघितलं त्यामुळे ट्रंकेटेड इयर आहे, त्यामुळे इकॉनॉमी थोडीशी मंदावलेली दिसते. त्याचा रिफ्लेक्शन कंपन्यांच्या प्रॉफिट्सवरती दिसतो आहे. माझ्या मते हे रोल ओव्हर व्हायला पाहिजे पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी गव्हर्नमेंटला पूर्ण वर्ष स्पेंडिंग करायला आणि मागचा बॅकलॉग कव्हर करायला ऑपॉर्च्युनिटी आहे. माझ्या मते अर्निंग्स तुमचे परत आले, इकॉनॉमी परत बाउन्स बॅक झाली, फॉरेन इन्व्हेस्टर्सना किंवा कुठल्याही इन्व्हेस्टर्सना शेवटी अर्निंग्स आणि होणारा त्यातनं प्रॉफिट ह्याच्याचवरती फोकस आहे. त्यामुळे मला बॅक एंडेड जर का जरी बघितलं तर 2025 मध्ये आपली इकॉनॉमी परत बाउन्स बॅक झाली, गव्हर्नमेंटचं स्पेंडिंग परत आलं, बजेट आता 1 फेब्रुवारीला आहे. माझ्या मते just a matter of time की भारताची 7 टक्क्याची ग्रोथ इकॉनॉमीमध्ये परत फॉरेन इन्व्हेस्टर्स येणारच.
ओके मयुरेशजी, तुम्हालाही हाच प्रश्न आहे की 2025चं वर्ष नेमकं कसं राहील आणि परदेशी गुंतवणूकदार पुन्हा येतील का?
सर, दोन गोष्टी. जसं मी सांगितलेलं की परदेशी गुंतवणूक जे आहेत त्यांनी अक्रॉस मार्केट्स पैसे काढलेत. भारत हा काही एक एक्सेप्शन नाही आहे. दुसरी गोष्ट, I think जसं मी सांगितलं की जे मागचे 3 वर्ष होती मार्केटसाठी अतिशय सुंदर होती, कारण का एक वन वे रॅली आपण मार्केट्समध्ये बघितली. बरेचसे सेक्टर्स, बरेचसे स्टॉक्स, लार्ज कॅप असो, मिड कॅप्स असो की स्मॉल कॅप्स असो, यांनी खूप छान रिटर्न्स दिले आहेत. पण कुठे ना कुठेतरी I think जे अर्निंग्सचं एक इम्पॅक्ट आहे ते आता दिसून येईल. दुसरी गोष्ट, I think जे एक मार्केट्समध्ये एक रिटर्नची एक्सपेक्टेशन असते, मागचे 3 वर्ष एक्सेप्शनल रिटर्न्स होते मार्केटमध्ये. जर आपण हिस्टॉरिकली बघितलं तर एक 15 ते 16% रिटर्न जे मार्केट देतं, I think that is a historical return the market might probably give. आणि ह्याच्यासाठी खूप कारणं असतात. अर्निंग्स असतात, जिओ पॉलिटिक्स असतात, रेग्युलेटरी असतात, कंप्लायन्स रिलेटेड मॅटर्स असतात. आणि ह्याच्यासाठी I think India किंवा भारत आपला देश कसा ह्या प्रत्येक ऍस्पेक्ट्सवर वाढतोय हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं, I think America सोडून जर तुम्ही अन्य देश बघितलं तर political instability, inflation, economic instability या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसून येतील. भारतात इन्फ्लेशन जे थोडं वरच्या स्तरावर आहे, जे कंट्रोलमध्ये येईल as food inflation comes down. Economic आणि पॉलिटिकल स्टेबिलिटी ही खूप छान आहे. आणि ह्याच्यासाठी माझ्या हिशोबाने जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत किंवा जे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांना आपण म्हणतो FPIs किंवा FIs, त्यांना अमेरिकेच्या बाहेर जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर भारत सोडून माझ्या ओपिनियनमध्ये पर्याय नाही. हे एक जे ट्रेंड होता in terms of dollar outflows, again was not restricted to India. आणि ह्याच्यासाठी मला असं वाटतं की जेवढं पण आउटफ्लोज झालेले आहेत, I think the worst is probably behind us. पण outside US I think India हे एक बेस्ट परफॉर्मिंग मार्केट राहील इकॉनॉमिकली आणि financially, along with the political stability that it has.
पुन्हा एकदा आशिष वाकणकर यांच्याकडे जाऊया. आपण एक गोष्ट जाणून घेतली की परदेशी गुंतवणूकदार जे आहेत ते बाहेर का जात आहेत आणि ते परत येतील असा देखील आपल्याला विश्वास आहे. मात्र पुढील वर्षातली पहिली मोठी घडामोड असणार आहे ती म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ट्रम्प सरकार कारभार हाती घेईल. तर अमेरिकेत घडणाऱ्या या गोष्टींचा भारताच्या अर्थकारणावर आणि शेअर बाजारावर अर्थातच त्याचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते हे गव्हर्नमेंट जे आहे आपलं, ह्या गव्हर्नमेंटनी ह्याच्या आधी तीन वेगवेगळे प्रेसिडेंट्स बघितलेले आहेत. पहिल्यांदी ओबामा, त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प पहिला त्यांच्या टर्ममध्ये, त्याच्यानंतर बायडन. ह्या तीन प्रेसिडेंट्सना त्यांनी मॅनेज म्हणजे त्यांच्या पॉलिसीजना समोर जाऊन माझ्या मते आपली अर्थव्यवस्था आणि आपले फॉरेन पॉलिसी ह्या सगळ्या अगदी व्यवस्थित चालवलेल्या आहेत, म्हणजे तावून सुलाखून निघालेल्या आहेत असंही म्हणायला हरकत नाही. ह्या सरकारला नीट व्यवस्थित माहिती आहे की बाबा पॉलिसी चेंज काय येऊ शकतो. दुसरी गोष्ट, चायना प्लस वन किंवा चायनामधनं रिस्क कमी करणे. आपल्याला माहिती आहे कोविडमध्ये सगळ्यांचं डिपेंडन्स ह्याच्यावरती, चायनावरती प्रचंड होता, म्हणजे चायनावरती अवलंबून होतं अख्खं जग. तर चायनाच्या बाहेर निघणं आणि चायना प्लस वन आणि चायनाच्या बाहेर एखाद मार्केट आणि सप्लाय चेन्स करता जाणं हे आता जगाला सगळ्यांना कळलेलं आहे. भारतामध्ये सेमीकंडक्टर्स करता बघितलं तुम्ही, मॅन्युफॅक्चरिंग करता बघितलं तर चायनाच्या, आता बघा तुम्ही समोरच तुम्हाला डेटा आहे, ऍपलचे फोन्स किंवा मोबाईल फोन्स आज इंडिया मॅन्युफॅक्चर करत नाही, इंडिया जवळजवळ एक्सपोर्ट करायला लागलाय. जस्ट 10 वर्षापूर्वी 99%, 99% मोबाईल फोन आपण इम्पोर्ट करत होतो. आज भारतामध्ये जवळजवळ 98% आणि ते देखील ऍपलचे टॉप फोन बनतात. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींकडे जर का बघितलं तर माझ्या मते जगाला भारतात चायनातनं बाहेर निघून जर का मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्युफॅक्चरिंग उभं करायचं असेल तर भारताशिवाय दुसरं एवढा मोठं त्यांच्याकरता मॅन्युफॅक्चरिंग बेस अशी कुठलीच इकॉनॉमी नाहीये आणि हे अमेरिकेला नीट माहिती आहे. त्यामुळे 20 तारखेला मुळे मार्केटमध्ये थोडंसं व्हॉलिटिलिटी किंवा थोडंसं चलबिचल होणं साहजिक आहे. लोकांना ते अनाऊन्स काय करतील ह्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. तसंही अमेरिकेमध्ये किंवा वेस्टर्न मार्केट्समध्ये डिसेंबर महिना आला, डिसेंबरच्या सेकंड हाफ आल्यानंतर बरेचसे फॉरेन इन्व्हेस्टर्स म्हणजे ज्यांना फंड मॅनेजर्स आपण म्हणतो ते सुट्टीवरच जातात. ते परत येईपर्यंत, त्यांच्याकडे येईपर्यंत जवळजवळ अर्धा जानेवारी गेलेला असतो. त्यामुळे त्याच्यानंतर 5 दिवसातच जवळजवळ 20 तारखेला शपथविधी आहे. तर माझ्या मते 20 शपथविधी झाल्यानंतर जे काही लोकांना प्रश्न आहेत, म्हणजे त्यांना संशय वाटतो की काय येईल, हे माझ्या मते मार्केट त्याला रोल ओव्हर करून पुढे निघून जाईल. मला वाटत नाहीये, कारण गव्हर्नमेंटनी ह्याच्या आधी 3 प्रेसिडेंट्स व्यवस्थितपणे फॉरेन पॉलिसी आणि त्यांच्या आतनं येणाऱ्या पॉलिसीजना व्यवस्थित सांभाळलेलं आहे. त्यांना नीट माहिती आहे की कुठल्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं. त्यामुळे माझ्या मते त्याच्याबद्दल खूप मोठा असा एक हवा तयार झालेली आहे की 20 जानेवारीला हे येणार आणि त्याच्यानंतर काय होणार. माझ्या मते भारतासारख्या देशाला आणि ह्या सरकारला ज्यांनी हे बघितलंय, माझ्या मते त्यांना ह्याच्याबद्दल किंवा टेन्शन नसावं. आणि मी जसं म्हटलं, चायना प्लस वन ही रियालिटी आहे.
ओके मयुरेशजी, तुमचं याबाबत काय म्हणणं आहे, काय मत आहे तुमचं?
नाही, आपल्याला हे समजलं पाहिजे की जे ट्रम्प साहेब सांगतायत ते म्हणतायत की जेवढे तुम्ही आम्हाला टॅक्सेस लावताय तेवढेच तुम्हाला आम्ही टॅक्सेस लावू. म्हणजे जे रेसिप्रोकल टॅक्स रेजिम ट्रम्प साहेब इन्कॉर्पोरेट करायचं म्हणतायत वन्स ही रिझ्युम्स ऑफिस जानेवारी 20 तारखेला, हे त्यांचं एक बेस आणि मूट रिझनिंग राहील. दुसरी गोष्ट, जर तुम्ही मॅप केलं आजच्या तारखेला बऱ्याचशा इकॉनॉमीज विथ the US, आपले केवढे एक्सपोर्ट जातात युएसला, केवढे आपण इम्पोर्ट करतो, तर आपण फार जास्ती गोष्टी इम्पोर्ट करतो युएस पासून रादर दॅन एक्सपोर्टिंग. म्हणून आपण एक बेस केस सिनेरिओ पकडला या रेसिप्रोकल टॅक्स रेजिम बाबत, तर माझ्या हिशोबाने I think जे 10% किंवा 10% आपण म्हणतोय एक टॅक्सेस लागू शकतील ऑन स्पेसिफिक इंडस्ट्रीज, ही एक शक्यता आहे. पण माझ्या हिशोबाने I think that might be taken into its stride, markets घेतीलच. कारण काय I think बाकीचे जे देश आहेत जिथे ट्रम्प साहेब, मेक्सिको असो, चायना असो, कॅनडा असो किंवा अन्य राज्य असो, आपण एक ट्विट अशी पण बघितली की युरोपियन रिजनला ते म्हणतायत की तुम्ही युएसचा ऑइल आणि गॅस विकत घ्या, तर कुठे ना कुठेतरी I think global मार्केट्समध्ये एक अपहिवल जरूर होऊ शकतं, इन्फ्लेशनरी प्रेशर्स वाढवू शकतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली I think बाजारावर एक मोठा ऍस्पेक्ट आणतील, इम्पॅक्ट आणतील. ह्या सगळ्या गोष्टींमुळे इन्फ्लेशन कदाचित स्टिकी राहू शकतं. इन्फ्लेशन स्टिकी राहण्याच्या कारणभूत काही ना काहीतरी I think जे इंटरेस्ट रेट कट्स आहेत ते थोडी डिले होऊ शकतात आणि ह्याचा अफेक्ट I think अर्निंग्सवर येऊ शकतो. To put in a nutshell, I think या बऱ्याच गोष्टी मार्केट्स थोड्या फिअर करतायत की जर ट्रम्प साहेब आले तर अशा होऊ शकतील. पण इंडिया रिलेटिव्हली बेटर प्लेस्ड आहे for all the facts that I spoke about. आणि ह्याच्यासाठी I think impact of Trump tariff policies or otherwise कदाचित इंडियन मार्केट्सवर कमी असेल compared to the rest of the globe. पण I think हे सारे फॅक्टर्स बघण्यासारखे राहतील and this will be moving the markets as we head into 2025.
Okay आशिषजी, पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की केंद्रामध्ये मोदींचं सरकार पुन्हा एकदा आलंय, मात्र पूर्ण बहुमत जे त्यांना अपेक्षित होतं त्या पद्धतीनं त्यांना ते मिळवता आलेलं नाहीये, त्यामुळे निर्णय घेताना ते अतिशय विचारपूर्वक पावलं टाकतायत. तर या सगळ्या गोष्टींचा धोरणावर आणि अर्थकारणावर काय परिणाम होऊ शकतो?
नाही, पहिल्यापासूनच ते विचारपूर्वकच निर्णय घेत आहेत आणि पावलं टाकतायत. त्यामुळे सीट्स किती आले आहेत त्याच्यावरती डिपेंडंट नाहीये. माझ्या मते मागच्या 10 वर्षामध्ये जशी या देशाला आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालवलेलं आहे, ते एक उदाहरणच आहे की त्यांनी नीट विचार करून लॉंग टर्म प्लॅनिंग म्हणजे सगळा केलेला आहे विचार. त्यांना मागच्या वर्षी म्हणजे तिसऱ्या टर्ममध्ये कमी सीट्स जरी मिळाल्या तरी त्यांचं अलायन्स जे आहे, एनडीए अलायन्स, त्यांच्याकडे कम्फर्टेबल मेजॉरिटी आहे. बरं, ही एक गोष्ट बघितली पाहिजे की कंटिन्युटी आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी पूर्वासारख्या, म्हणजे गृहमंत्री तेच जुने आहेत, रक्षामंत्री, वित्तमंत्री, परराष्ट्र मंत्री हे सगळे तेच आहे. ही एक स्टेटमेंट आहे, हे एक तुम्हाला सुतोवाच केलं जात आहे आणि ते जगाला सुद्धा की आमच्याकडे सीट्स जरी इंडिव्हिज्युअली पक्षाला कमी जरी आलेल्या असल्या तरी पॉलिसी कंटिन्युटी राहणार आहे. हे पॉलिसी कंटिन्युटीचं स्टेटमेंट माझ्या मते सरकारने केलेलं आहे. ह्या 4 मंत्र्यांची रिअपॉइंटमेंट करून त्यांना परत स्थानापन्न करून त्याच्यावरती बजेट बघा तुम्ही, मागच्या वेळेला जे आलं इलेक्शन जिंकल्यानंतर त्या बजेटमध्ये कुठेही कणभर सुद्धा स्पेंडिंग जे आहे ते म्हणजे फ्रीबीज द्या किंवा काहीतरी स्पेंड करा सोशल वेलफेअरवरती, हा प्रकार केला नाहीये गव्हर्नमेंटनी. गव्हर्नमेंटचा फोकस कॅपिटल एक्सपेंडिचरवरती आधीही होता, तो आजही आहे. 11.5, जवळजवळ 11.11 लक्ष कोटी रुपयाचा बजेटमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवरती भर घातला गेला, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवरती, रस्ते बांधण्यावरती, बांधकामावरती आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला, देशाच्या इकॉनॉमीला वरती कसं नेता येईल ह्याच्यावरती विचार केला. आणि तो एक लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की ज्या वेळेला तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवरती किंवा कॅपिटल एक्सपेंडिचर रिलेटेड एक्सपेन्स म्हणजे खर्च करता कॅपिटल एक्सपेंडिचरवरती म्हणजे मूलभूत सुविधांवरती, त्याचा रिझल्ट यायला वेळ लागतो, कारण त्या सगळ्या गोष्टी तयार होऊन यायला साधारण 2-2.5 वर्षाचा एक कालावधी निघून जातो. त्यामुळे गव्हर्नमेंटला जर का हवं असतं की बाबा आम्हाला इलेक्शनमध्ये कमी सीट्स मिळाले आहेत आणि ह्याच्या पुढे 2 मोठे राज्यांचे इलेक्शन येऊ घातले म्हणजे हरियाणा आणि महाराष्ट्र, तर त्यांनी माझ्या मते सोशल वेलफेअर स्कीम्स ज्या आहेत, वेगवेगळ्या सुविधा आहेत त्या लोकांच्या पर्यंत लगेच द्यायला सुरुवात केली. म्हणजे पैसे वाटप ज्याला म्हणतो हेलिकॉप्टर मधला तो कार्यक्रम केला असं तो काहीच केलेला नाहीये. आणि त्याच्या ते करून न करून सुद्धा माझ्या मते 2 राज्य त्यांच्या हातात आलेली आहेत. माझ्या मते कुठेही हे सरकार पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत कधी हा त्यांनी मेसेज पाठवला नाहीये की आम्ही पॉलिटिक्स करता आणि इकॉनॉमीवरती फोकस करतो, इकॉनॉमी करता आणि देशाच्या म्हणजे 2047 विश्व विकसित भारत हा लक्ष घेऊन चालतंय हे सरकार 240 सीट्स मिळून सुद्धा कौतुकास्पद आहे.
ओके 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 आशिषजी, तुम्हाला थोडंसं थांबवत आहे, मयुरेश यांच्याकडे जाऊया. अगदी थोडक्यामध्ये 3 सेक्टर जी 2025 मध्ये लक्ष ठेवायचे आहेत आणि त्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची अशी कोणती?
तर जसं मी सांगितलं, इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रोक मॅन्युफॅक्चरिंग ह्याच्यावर डेफिनेटली फोकस द्या तुम्ही. ह्याच्यात बरेचसे सब सेक्टर येऊ शकतात, rural urban housing, cement, metro coaches, railways, defence etcetera. पण सिमेंट हा सेक्टर माझ्या हिशोबाने चांगला करू शकतो. अल्ट्राटेक, जेके सिमेंट असे जे स्टॉक्स आहेत ते लिडरशिप स्टॉक्स आहेत. त्यांनी जे I think अधिग्रहण केलेली आहेत मागच्या काही क्वार्टर्समध्ये, स्पेसिफिकली अल्ट्राटेकच्या केसमध्ये, इथे अर्निंग्स त्यांच्या बॅलन्स शीटवर चांगले दिसून येतील आणि सिमेंट will be required.
नक्कीच धन्यवाद मयुरेशजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तसंच आशिष वाकणकर यांचे देखील आम्ही आभार मानतोय आणि या कार्यक्रमात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.